राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज हरियाणा या राज्याचं निकाल आले आणि निकाल धक्कादायक आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला मी यासाठी हे सगळं बोलतो आहे की हरियाणामध्ये बी जे पीची ह्या वेळेला सत्ता होती आणि ज्या प्रकारे लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यानंतर जम्मू आणि काश्मीर आणि हरियाणा लोकसभा झाल्यानंतर जर कुठल्या राज्यात इलेक्शन होणार होते तर हे तीन दोन राज्य होते, जम्मू काश्मीर आणि हरियाणा. या हरियाणा आणि जम्मू काश्मीर इलेक्शनमध्ये काँग्रेसला झळकायची hundred hundred and one percent chances होते. म्हणजे तुम्हाला मी महाराष्ट्रातलं सांगायचं जरी झालं तर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडी या तोऱ्यामध्ये जे सांगत फिरते की यावेळेला आम्ही बी जे पीला थांबवू, यावेळेला बी जे पीला आम्ही रोखू, आणि ज्या प्रकारे हे लोक हवेत गेलेले आहेत त्या प्रकारे हरियाणामध्ये काम झालेलं नाही. म्हणजे तुम्हाला लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट आठवत असेल. लोकसभा निवडणुकीमध्ये अबकी बार चारसो पार हा नारा दिलेला बी जे पीने, ठीक आहे. परंतु अबकी बार चारसो पार झालं जरी नसलं तरी सत्तेमध्ये येण्यापुरते त्यांचे उमेदवार निवडून आले आणि मित्रपक्षांच्या वगैरे साथीने त्यांनी सरकार बनवलं. आणि कधी नव्हे ते काँग्रेसला प्रचंड जास्त, म्हणजे मागच्या जर दहा वर्षाचा आपण इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा ह्या आत्ता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसला मिळाले होते. त्याच्याबरोबर त्यांनी जी महायुती सॉरी इंडी गठबंधन जे पूर्ण देशामध्ये त्यांनी एकत्रित केलं मोदी विरोधी लोकांचं, आणि त्या इंडी गठबंधनला एकत्र घेऊन हा नरेंद्र मोदी यांचा काय बोलतो आपण त्याला भागणारा द पळणारा जो जो घोडा होता ह्याला कुठेतरी लगाम लावायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तो लागला नाही, हा पार्ट वेगळा आहे. पण त्याच्यानंतर जर कुठलं राज्यातलं निवडणुका होणार होत्या तर आता महाराष्ट्रात होणारच आहे, त्या दोन दोन एक दोन महिन्या एका महिन्यामध्ये लागेलच, दोन चार चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. पण जम्मू काश्मीर आणि हरियाणा ही टेस्ट होती, प्री टेस्ट, आणि ह्या टेस्टमध्ये काँग्रेस सपशेल हारलेलं आहे. सर्वप्रथम आपण हरियाणामध्ये सीट किती होत्या, कोण किती जिंकले हे बघूया. मित्रांनो, टोटल हरियाणामध्ये एटी नाईन म्हणजे एकोणनव्वद जागा होत्या, त्यापैकी अठ्ठेचाळीस जागा ह्या भारतीय जनता पार्टीनं जिंकलेल्या आहेत, छत्तीस जागा ह्या काँग्रेसला जिंकता आल्या, तीन अपक्ष आहेत आणि दोन ज्या जागा आहेत त्या दोन जागा इंडियन नॅशनल लोकदल असा नावाचा एक तिथला स्थानिक पक्ष आहे, त्या पक्षाला दोन जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेस एका जागेवरती लीड आघाडीवरती होतं, म्हणजे एकच जागा आहे ज्यांनी लीडनी ते जिंकलं असं म्हणू शकतो. तेराशे चाळीसच्या आसपास काहीतरी फरक होता, त्या फरकाने ती जागा जिंकली, नाही तर ती काँग्रेसची एक जागा पडली असती, म्हणजे काँग्रेसचे पस्तीस आले असते आणि बी जे पीचे एकोणपन्नास आले असते.
मित्रांनो, ह्याच्यातून महायुती सॉरी महा महाराष्ट्रामध्ये जे निवडणुका होणार आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला काय शिकण्यासारखं आहे किंवा आपण अंदाज तरी नक्कीच लावू शकतो की महाराष्ट्रामध्ये यावेळेला काय होणार आहे. आता अजून आचारसंहिता लागायची आहेत म्हणून मी बोलतोय, हिंमत करतो तेवढी बोलायची. परंतु ज्याप्रमाणे हरियाणामध्ये काम झालेलं आहे महाविकास म्हणजे इंडी गठबंधनचं, त्याप्रमाणे जर आपण महाराष्ट्रातलं बघितलं तर मी तुम्हाला आत्ता भाकीत करून ठेवतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येत नाही. त्याची कारणं काय आहेत मी तुम्हाला पुढे देणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार नाही हे गॅरंटेड आहे. का? सगळ्यात अगोदर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला का एवढ्या ह्यांच्या सीट आल्या कोणाच्या इंडी गठबंधनच्या? जातीय समीकरणं फार कामाला आली लोकसभेच्या वेळेला. समजलं तुम्हाला? उत्तर प्रदेशमध्ये एवढं चांगलं काम होऊन देखील सा कायदा आणि सुरक्षेचा जो काही प्रश्न तिकडे निर्माण झालेला तो पाठीमागच्या आठ सात आठ वर्षामध्ये पूर्णपणे कमी झाला आणि उत्तर प्रदेश हे चांगलं राज्य म्हणून उदयास आलं. त्या उत्तर प्रदेशमध्ये देखील भाजपला खूप मोठा फटका बसला. त्याचं कारण होतं जातीय समीकरण. पण राहुल गांधी यांची ही आयडिया जातीय समीकरणाची ही विधानसभेला नाही चालली. उलट या याच्या उलट बी जे पीने काय केलं याच्यामध्ये आपल्या हरियाणामध्ये, तुम्हाला माहिती आहे की हरियाणा हे असं राज्य आहे की यू पी बिहारमध्ये ज्या प्रकारे जातीय लोक जात म्हणजे जातीसाठी लोक आक्रमक आहेत, जातीसाठी लोक जातीसाठी लोक एकमेकांची डोकी फोडतात, त्याच्यापेक्षा जास्त कट्टर आणि आक्रमक लोक हे हरियाणामध्ये आहेत जातीसाठी. पण तरी देखील यावेळेला जातीय समीकरणाचं हे जे काही समीकरण होतं राहुल गांधींचं हे चाललं नाही. काय कारण होतं तुम्हाला सांगतो. उलट बी जे पीने याच्या विरोधात केलं. दोन हजार चौदाला पहिल्यांदा ज्यावेळेला बी जे पीचं हरियाणामध्ये सरकार आलं त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की मनोहरलाल खट्टर हे जाट विरोधी तर म्हणू शकत नाही, पण जाट जातीचे ते नाही आहेत. हरियाणामध्ये जाट ही जात सगळ्यात मोठी आहे. तर पण तरी देखील हरियाणामध्ये बी जे पीने ज्या जातीची लोकसंख्या जास्त आहे त्या जातीचा मुख्यमंत्री दिला नाही. तेवढंच होत्या. आत्ता ज्यावेळेला ही विधानसभा होणार होती पाच सहा महिने अगोदर तिथं मुख्यमंत्री बदलला गेला. म्हणजे मनोहरलाल खट्टर हे मुख्यमंत्री होते, परंतु त्यांना खासदार बनवलं आणि आता त्यांना दिल्लीमध्ये मंत्री बनवले. मुख्यमंत्री असताना त्यांना खासदार बनवून तिकडे दिल्लीला घेऊन गेले. त्याच्यानंतर हरियाणाची मुख्यमंत्रीपदाची जागा खाली झालेली, ते त्यांचं नाव काहीतरी मला एक्झॅक्टली नाव येत नाही आहे, चुकीचं प्रोनाऊन्स होणे म्हणून मी घेत नाही. पण आत्ताचे जे हरिया हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत ते देखील जाट समाजाचे नाही आहेत, ओबीसी समाजातून येतात ते. म्हणजे जिथं जाट समाजाची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे त्या ठिकाणी देखील बी जे पीने हा गेम उलटा खेळला. जो काँग्रेस खेळत होतं त्याच्या अपोजिट साईडला जाऊन. काँग्रेस काय करत होतं, तुमच्या राज्यामध्ये ज्या जातीची लोकं जास्त आहेत त्यांना जास्त त्यांची वावा करायची आणि ज्या जातीची लोकं कमी त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे किंवा त्यांना अजून जातीमध्ये कसं वाटता येईल आणि वाटून राजकारण कसं करता येईल ह्याच्यावरती त्यांचा जास्त फोकस होता दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये. ह्याच्या विरोधात भाजपने काय केलं की आम्ही जातीसाठी इम्पॉर्टंट देत नाहीत. म्हणजे ते त्यांच्या भाषणांमध्ये वगैरे तुम्हाला बघायला भेटत असेल, त्यांचं नेहमी एक वाक्य असतं, आम्ही जातीमध्ये पडत नाही, आम्ही जाती जातीमध्ये लावत नाही, ठीक आहे. आणि ते करून दाखवलं हरियाणामध्ये.
आणि हरियाणाच्या धर्तीवरती म्हणा किंवा हरियाणाच्या रिझल्टवरती लोकसभेच्या, आपण महाराष्ट्राच्या लोकस विधानसभेच्या, सॉरी माफ करा मी विधानसभेचं बोलायचं तुम्हाला, हरियाणामध्ये जो काही विधानसभेचा निज रिझल्ट लागलेला आहे, निकाल लागलेला आहे, ह्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार करायचं म्हटलं, भाजप आणि महाविकास आघाडीचा सॉरी महायुती असेल, एकनाथ शिंदे वगैरे ह्यांच्या सरकारला एक मोठं पाठबळ मिळालं आहे आत्ताच्या ह्या विधानसभाच्या निवडणुकांमध्ये शंभर टक्के. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होणार काँग्रेस आणि महाविक महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये इंडी गठबंधन. इंडी गठबंधनमध्ये तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेला लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यानंतर कोण पराभव झालं, कोण जिंकून आलं, त्याच्यानंतर त्यांच्यातल्या त्यांच्यात लोकांमध्येच वाद सुरू झालेले, भांडणं लागत होती. आणि त्याचं रिझल्ट म्हणा किंवा त्याचे काय बोलतो आपण त्याला परिणाम हे हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसले. म्हणजे अगदी लहान मुलाला जरी हरियाणाच्या तुम्ही विचारलं असतं वि निवडणुकीच्या आधी तरी त्यांनी देखील हे सांगितलं असतं की यावेळेला आमच्या राज्यामध्ये म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेस जिंकून निवडून येणार, पण अगदी उलटं झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या प्रकारे हे महाविकास आघाडीने जे राज्यामध्ये हवा केलेली आहे, जातीय जातीयमध्ये जातीचं राजकारण म्हणा करून किंवा एकनाथ शिंदेनी जे बंड केलं आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचं महाविकास आघाडीकडून ज्या प्रकारे प्रचार केला जातोय, अपप्रचार केला जातोय किंवा त्यांच्या पक्षासाठी प्रचार केला जातोय महाविकास आघाडीसाठी, हे सगळं बघितलं तर असं वाटतं एक एका विचाराने वाटतं की यावेळेला बी जे पीचे सरकार राज्यामध्ये येणार नाही किंवा बी जे पीला सत्ता स्थापण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील. परंतु जर हरियाणामध्ये जे काही त्यांचं काम झाले आणि असंच जर काम महाराष्ट्रामध्ये झालं असेल तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं फार अवघड आहे, फार म्हणजे फार अवघड आहे. हरियाणामध्ये एटी नाईन सीट होत्या, एकोणनव्वद सीट आहेत, महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस जागा आहेत. खूप मोठा गॅप डिफरन्स आहे. आणि त्याच्यामुळे हरियाणामध्ये जे काही लोकसभेच्या वेळेला म्हणजे हरियाणाचा जो काही रिझल्ट आला त्याच्यामध्ये हे नक्की समजलं की लोकसभेच्या वेळेला जो काही जातीय समीकरणाचं त्यांनी राजकारण केलं हा एकदम बाऊ होता आणि तो फुटला, फुगा होता तो फुटला, तो हरियाणाच्या इलेक्शनमध्ये चालला नाही. आता खरी मजा आहे की महाराष्ट्राच्या निवडणुकींमध्ये हा जातीय समीकरणाचा फुगा चालतोय, फुटतोय का हा हवेत उडतोय हे बघायला मजा येणार आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.